लहान मुलं आहेत, त्यांना किती पण आपण प्रयत्न केला तर ते बाहेरचं काही ना काही त्यांना आवडतच असतं आणि ते खाल्लंच जातं आणि त्यांचा तो प्रॉब्लेमच आहे.
हं. हं. हो. <chuckles> येस.
तर त्यांचा पुढे जाऊन गट नीट राहावा म्हणून असं काही घरगुती आपण त्यांना सजेस्ट करू शकतो का?
हो. अ
किंवा आयुर्वेदाचंच?
हां, तर त्याच्यात आता म्हणजे ॲट लीस्ट दोन तीन वेळा जे काय दिवसभरातलं आता त्यातलं मॅक्सिमम वेळा घरचं खाणं हा तर त्याच्यातला सगळ्यात बेस्ट उपाय आहे.
हां, तो आहेच, आहेच. नक्कीच.
<clears throat> पण प्रत्येक वेळेला जेव्हा ते बाहेर खातील, तेव्हा त्यांना अ, प्रत्येक वेळा आता बाहेर खाल्ल्यावर काही ना काही छोटा-मोठा त्रास होतच असतो मुलांना.
हो, हो.
बरेच ह्यांना मुलांना Constipation होतं, काही मुलांना ब्लोटिंग होतं, काही मुलांना लगेच अ, त्यानंतर सर्दी, ताप, खोकला होणं किंवा थोडं जरी मी कोल्ड ड्रिंक प्यायलो तरी खोकला होतो, असं असतं.
हो. हो, हो. हो.
तर त्याच्यासाठी एक सगळ्यात साधा सोपा हॅक आहे, की तुम्ही आल्याचं पाचक जे पूर्वी खूप कॉमन होतं, ते बनवून ठेवू शकता.
हो.
ते काहीही खायचं असेल बाहेरचं तर त्याच्या आधी त्यांना द्यायचं. म्हणजे नुसतं किसलेलं आलं, लिंबू आणि सैंधव मीठ एवढंच मिक्स करून फ्रिजमध्ये ठेवलं तरी ते महिना दीड महिना त्याला काही होत नाही.
हां. हो. करेक्ट.
तर ह्याचा खूप चांगला एक अ, टेम्पररी अग्निवर्धक आणि पाचक म्हणून खूप चांगला फायदा होतो.
फायदा होऊ शकतो आणि त्यांची गट हेल्थ नीट राहू शकते.
येस. हो, हो.